हाय, हॅलो, नमस्कार मैत्रिणींनो. आज आपण लग्नानंतर होईलच प्रेम ह्या मालिकेत बघणार आहोत की जीवासाठी नंदिनी स्वयंपाक करते आणि तिच्या आईकडनं त्याला पाठवते. जीवा म्हणतो, नंदिनीने माझ्यासाठी बनवलं आहे का? नंदिनीची आई म्हणते, हो, तिने तुझ्यासाठी वरण भात पाठवले आहे. जीवाला नंदिनीची आई वरण भात जेवू घालते आणि ती म्हणते, तिला तुझी खूप काळजी आहे रे, बघ आत्तासुद्धा ती बाल्कनीतून बघत असेल. हे तो बघत असतो आणि मनातल्या मनात हसत असतो. नंतर पार्थ झोपायला जातो. झोपताना बेडवरून काव्याची उशी फेकून देतो आणि काव्या म्हणते, हे तुम्हाला छान जमलं. मग तो इकडं तिकडं बघतो तर त्याला काव्या दिसत नाही. त्याला असं वाटतं मला भास झाला आहे. नंतर काव्या बेडवर जाते आणि तिचा टेडी, त्याला बोक्या म्हणत असते, त्याला झोपवते आणि म्हणते, थांब, तुला थंडी वाजत असेल ना, ACचं टेम्परेचर मी कमी करते, झोप आता. मग ती पण झोपी जाते. पार्थ झोपेत बघत असतो की काव्या त्याचं खूप कौतुक करत असते. ती म्हणते, पार्थने मला खूप समजून घेतलं, आता माझी बारी आहे. नंतर जीवा पण नंदिनीचं कौतुक करत असतो आणि हे सगळं बघत असताना अचानक त्याला 16 डिसेंबरची रात्र आठवते आणि हे सगळं कसं घडलं हे बघत असतानाच उठून बसतो आणि विचार करतो, हे सगळं कोणी केलं, का केलं. इकडं जीवा रिक्षात झोपतो. नंदिनी हे बाल्कनीतून बघत असते. ती म्हणत असते, जीवांना रिक्षात कशी झोप यायची. मग ती पण बेचैन होते आणि इथं तिथं फिरत असते. नंतर ती पण सोफ्यावर त्याच्यासारखी झोपत असते. इकडं रम्या आणि तिची आई चेस खेळत असते. चेस खेळत असताना रम्याची आई म्हणते, आपण जीवाच्या ब्लॉगवर वाईट कमेंट्स केल्या. तर रम्या म्हणते, अगं आई हळू बोल ना, तू स्वतःच आपल्यासाठी खड्डा खंदत आहे, कोणी ऐकलं तर. जे वसू आत्या म्हणते, अगं इथं कोण आहे आपलं ऐकायला. तर रम्या म्हणते, मला वाटलं नव्हतं काव्या परत येईल, ती आल्यापासून मी खूप बेचैन आहे. हे असं झालं, मी तुझा उंट मारला आणि तू तुझा वजीर डायरेक्ट माझ्या राजाच्या पुढं ठेवला. आई काहीतरी कर ना गं, काव्याला इथून घालव ना. तर वसू आत्या म्हणते, अगं घरातले सगळेजण पार्थला समजवत आहे, विक्रम, मालती, आशा, पिहू, तरी पण पार्थ त्याच्या निर्णयावर ठाम आहे. त्यामुळे तू त्याचा विचार करू नको, तुला काही घाबरण्याची गरज नाही. हे सगळं ऐकून ती हसते आणि तेवढ्यात म्हणते, 16 डिसेंबरचं ते व्हिडिओ बघून पार्थच्या मनावर खोल परिणाम झाला आहे. तेवढ्यात पार्थ तिथे येतो आणि म्हणतो, हे सगळं तुम्हीच केलं ना, तुम्हीच सगळं घडवून आणलं ना. आत्या आणि आत्या म्हणते, नाही, हे आम्ही नाही केलं, आम्ही का असं करू? तर तो म्हणतो, मला माहिती आहे हे सगळं आत्याने आणि.